रविवार रिलॅक्समध्ये गेला. पूर्ण आठवडाभर सकाळची वेळ ही घाईचीच असते. नाश्त्यासाठी डोसे बनवले होते. डब्बा बनवण्यासाठी लसण, मिरची, कांदा, दोडके हे कट करून ठेवले होते. त्याचा नाश्ता होईपर्यंत मी इकडं पोळी आणि भाजी डब्यासाठी बनवून ठेवली होती. सकाळी खूप गडबड असते, त्यासाठी डब्याला जे पटकन होईल अशाच भाज्या मी बनवते. यासाठी तेलामध्ये जिरे टाकायचे, कांदा टाकायचा, त्याला थोडं परतून घेतल्यानंतर पुन्हा दोडके ॲड करायचे. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून परतून घ्यायचं. भाजी तयार झाली. पाण्याची बॉटल आणि डब्बा मी भरून तयार ठेवलेला आहे. आधी त्याला शाळेसाठी तयार केलं आणि त्याला पाठवून दिलं. रोजप्रमाणे ठरलेलं त्याचं एक वाक्य असतं, मम्मी तुझी खूप आठवण येते शाळेत गेल्यानंतर. आज नाश्त्याला डोसे होते, तर उद्यासाठी ऑर्डर आली की आप्पे बनवायचे. मग लगेचच तांदूळ आणि डाळ भिजवत ठेवली. त्यासोबत लगेचच मला तांदळाचं पीठ बनवायचं होतं. त्यासाठी पटकन 2 वाटी तांदूळ घेतले, त्याला स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुतले आणि मग एका त्या छान अशा कॉटनच्या कपड्यावर घरातच फॅनच्या हवेखाली सुकवण्यासाठी ठेवले. चुलत आत्याच्या इथे जावळाचा प्रोग्राम होता, त्यासाठी माझे 2 काका घरी आले होते. त्यांना जेवायला वगैरे बनवलं. गावावरून भाऊसुद्धा येणार होता, तो आला आणि आम्ही सगळेजण तयार होऊन मग नंतर जाण्यासाठी प्रोग्रामला निघालो. हा समोर बसलेला माझा छोटा भाऊ आहे, पाठीमागे माझे छोटे काका बसलेले आहेत, इथे माझी भाऊजाई आहे आणि ही माझी भाची आहे. समोरच्या साईडला भावाच्या बाजूला माझे मोठे काका बस आहेत. अचानकच प्रोग्राम ठेवला होता, त्यामुळे हे सगळेजण अचानकच आले, तर खूप छान वाटलं. सगळ्यांची भेट झाली आणि तिथे सुद्धा आता प्रोग्रामला गेल्यानंतर माझे आत्या, काका सगळेजण येणार होते, तर त्यांची पण भेट होणारच होती, त्यामुळे मग खूप छान वाटत होतं. मध्ये मध्ये पाऊस थोडासा चालूच होता, त्यामुळे प्रोग्राम थोडासा लेट सुरू झाला आणि आम्ही सुद्धा तिथे थोडंसं लेटच पोहोचलो. आता ही माझी चुलत आजी आहे, पहा किती गोड आहे. आणि माझं जे लहानपण आहे ते या आजीच्याच सोबतच गेलेलं आहे. माझी सख्खी आजी, माझी चुलत आजी, माझी आत्या ह्यांच्याच सानिध्यात मी लहानाची मोठी झाले. तिच्याजवळ ना मी जेव्हा मोबाईल पकडला तेव्हा तिला असं वाटलं की कोणाचा तरी फोन आला, पण तिला मी सांगितलं की मी तुझे फोटो काढत आहे, तुझ्यासोबत मी व्हिडिओ काढत आहे. तर त्यावेळेला मग ती हसायला लागली आणि तिला काहीतरी बोलायला सांगितलं, तर ती बघा आता काय बोलते ऐका.
बोल काहीतरी.
माझं बोलायला केलंस काय बाई?
बोल बोल ग.
कोण आहे जावई आहेत का?
कोणीच नाही तुझी शूटिंग काढायला.
आता ना काय बोल,
यासी आहे.
माझे मीच बोलायले बाबा, म्हणाले जावई आले का विचारायले. हा आता मला बोल म्हणायली आहे माझी नात, बोल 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 म्हणाली.
कोण कोण आलंय, कोण कोण नाही.
हा होय, आता बोलायले की कोणी बोला की मला.
पाहिलं माझी आजी किती किती गोड आहे. आणि ही माझी आत्या आहे, आम्ही हिला सोबत घेऊन आलो. आल्यानंतर आल्या आल्या लगेच माझ्या स्वयंपाकात मला मदत करायला उभी राहिली. ती पण त्या प्रोग्रामवरूनच आली होती, खूप थकली होती, पण तरी पण नाही, माझ्यासोबत लगेच उभी राहिली कामासाठी. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारी माझी माणसं भेटली की मला खूप खूप जास्त आनंद होतो आणि त्यांचं पण माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. अगदीच आईसारखं जीव लावतात मला सगळेजण. खूप छान वाटलं आणि खूप खूप आनंद झाला. सकाळी धुतलेले तांदूळ हे असे छान कोरडे झाले होते, त्यासाठी मग ते बारीक करायला घेतले. आणि हे मक्याचे जे कणसं असतात ना, त्याच्या मधातले हे केस आहेत. यावरती ना मी एक एक्सपेरिमेंट करणार आहे, जे की तुम्हाला नंतर सांगेल. आता मी हे पीठ जे आहे बारीक करून घेतलं. आत्या काका सगळेजण गेले, भाऊसुद्धा गेला. घरात ना खूप एकटं एकटं वाटत होतं. ते गेल्यानंतर ना घर असं खूप रिकामं असं वाटत होतं. आदित्यला ना हा मधुमक्का आहे तो भाजून दिला. आदित्यसोबत अभ्यास करण्यासाठी शेजारची मुलगी आली होती, तिला पण तो दिला. हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.